नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय आपल्या गणपती बाप्पाला आणायला. चालू दे तुझं. आपण चाललोय आपल्या गणपती बाप्पा आणायला. पाठी आपली मखराची तयारी पूर्ण झालेली आहे, म्हणजे थोडंफार बाकी आहे काम. आणि आपण आज रात्री आणतोय कारण आपल्याला डायमंड वर्क थोडं करायचं आहे. म्हणजे आम्ही घरी आणतो आणि घरी आणून मग डायमंड वर्क करतो आणि मग सकाळी आपण स्थापना करतो. तर झालाय उशीर, दरवेळी लवकर आणतो. आज थोडं मार्केटला वगैरे गेलो त्याच्यामुळे लेट झालंय. आवाज येईल. मार्केटला आम्ही गेलो त्याच्यामुळे लेट झालं. तर आता वाजलेत साडेआठ. आता पटापट जाऊया, मूर्ती आणूया घरी आणि मग थोडंफार सामान पण आणायचं. म्हणजे भेटलं तर बघूया आता लेस वगैरे आणायचे धोत्रासाठी. जर भेटलं तर ठीक आहे, नाही तर आहेत आपल्याकडे अवेलेबल, तेच लावायचं. आता बाकी रेडी झालोय आम्ही, सगळं तयारी झालेली आहे. जातो तिकडे आणि पटापट मूर्ती घेऊन येऊया. कार्टून आमचं कार्टून. बोल गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हा चला आता मूर्ती घेशील ना तू?
ओ उचलायला थोडी होईल.
कसं जड होईल, कधी उचलणार मग तू?
पडली तर पडली.
नाही पडत, ताकद येणार तुझ्यामध्ये. चला आता पटापट जाऊया आणि घेऊन येऊया मूर्ती. गर्दी आहे गर्दी आज फुल गणपती आणायला. आपला तिकडे आतमध्ये गर्दी कमी होते, मग आपण घेऊन जाऊया. आपण गेलेलो पानं आणायला, पानं नव्हती भेटलेली. मूर्त्या बघा किती मस्त मस्त आहे. अयोध्याची मूर्ती, रामलल्ला. चला पटापट आता ह्यांचं होऊन दे, मग आपली मूर्ती घेऊया. तिकडे एक बाप्पाचं आगमन आहे, लांब आहे
काहीच जरुरी होते.
त्या सगळ्या मूर्त्या. इकडे ह्या शाडूच्या आहेत, शाडू मातीच्या, आणि बाकी सगळ्या पीओपीच्या त्या बाजूला आहेत. म्हणजे इथून तिकडे सगळ्या पीओपीच्या आहेत. मोरया मोरया
मोरया मोरया
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
नाही तर खरकट घे, ते बघा खरकट का. ए ओवी, आईला बोल.
करू बाकीच्यांनी केल्या पाहिजेत ना. आम्ही तर म्हणू जाऊ दे, तुम्हाला पण नको ना आम्हाला पण नको, नाही का?
दहा दिवस बॅनच हे लावायचा, भाकऱ्या बंद, एकच भात खावा.
बाय. गणपती बाप्पा या.
जा आतमध्ये जा तू, मी मूर्ती आत घ्यायला. पकड असं, पकड, साईड पकड.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
स्टॉप.
गणपती बाप्पाला घरामध्ये आणून आता आप डायमंड वर्क चालू झाले. हा बाई, काय प्रकार.
यायला लागलं वाटतं तुला.
<laughs> तर बघा आता डायमंड वर्क चालू केलेलं आहे आपण घरामध्येच.
गणपती म्हणे
नाही बोर्ड नसेल,
चालू आहे बघा आता.
हा तेच काय असेल.
बाई काय प्रकार.
मुकुट अर्धा झालेलं आहे,
आय आ, चिपकला.
बाकी इकडे हे सगळे डायमंड पॅचवर्क चालू आहे. हो,
ए, येड्या, मारते.
इथे गाणी लावायचं चालेल, म्हणजे आम्हाला झोपा येणार नाही. फील आना चाहिए बाप्पा का.
हे बघ ना, हे खालचे आहेत ते पूर्ण असं खालच्या ह्याच्याला करू का थोडेसे असे वरती?
क्रॉस क्रॉस करत नाही, जसा शेप आहे त्याच्यानुसार करत नाही.
नाही नाही, हे बघ असा आडवा पाहिजे की असा असा
हा आडवा, हा आडवा आडवा, हा
सुकटा.
एवढं काम झालंय. बाकी हे अजून भरायचं आहे सगळं,
आणि लास्ट
त्याच्यानंतर मग खाली काम चालू. धोतर थोडं कन्फ्यूज आहे नेसवायचं की नाही, कारण हे खूप छान वाटतंय.
अरे हे काय
धोतर जर आपण ट्राय करायचं असत लावून चांगलं वाटलं तर धोतर नेसवायचं. बाकी डायमंड वर्क आता चालूच आहे.
हे बघ, ही बॉर्डर नाही, ही बॉर्डर त्याला पण सोड, पण ह्या ब्रश बारक्या त्या गोल्डनला लावू नकोस. कोण फोडतोय?
एक्स्ट्रा राहिलेले कापले तर.
लोणाची गणराया. फुल.
करू आरती तुझला
ए
गणराया,
करू आरती.
तुझा फेव तुमचा फेवरेट आहे ना?
तुझला.
असं लावायचं काय?
समू
हीच आहे ना?
ती नाही,
गजानन. ठीक आहे.
ही पट्टी पूर्ण काप.
हा, डॅडी, मम्मा मामा कापायला बोलला.
यायला उलटी घेतली वाटतं मी.
हं? मम्मा, ओय, ते काळा काळा कोणतं असतं ना, ते सारखं असं करतो ना तो. काय त्याचं नाव? काय त्याचं नाव ग?
संकासूर.
हा, सांगतो सारखं. कोरोनाची स्टाईल होती.
थोडे असे क्रॉसच बरे वाटतायत ना हाराला, पूर्ण आडवे पण नको.
गजानन.
कुठे गेलं?
मामा, हा मामा, मम्मी बोलावते. काय करतेस?
जर पकड जरा.
अरे बापरे,
काय
एकदम आडव्या कोयऱ्या नको, अशा घेते थोड्या.
जशी वाटेल तशी लाव.
हा अशा.
या काका लावतील तिकडे.
सगळं तू उड्या बिड्या मारू नको. काय घुसलं बिसलं ना तर भारी पडेल. इकडे
दोन्ही हातातले अम्मा खाली हात टेकवून उतरू कसा?
अहो असं डाव्या हाताला दुखतंय ताई सारखं, त्या दिवशी सारखं झालंय मला. हा
आणि इथे भिंती.
हे घे.
काय माहिती.
काय झालं? इकडे मार्किंग केलं मग इथं का केले?
अरे मी उलटा माप घेतो तिकडून. ही बरोबर, ही होती, ही होती बरोबर. हरिचरणावर.
अरे मारी टिपरी. निघ. अरे देवा, अजून चिपकले. धरती जरा.
आता लावली होतीस मला.
दे ती पट्टी.
ते तुला माझ्या पायाचं काढू दे.
हे घे. गजानना.
बोल पुढे
शंकासूर
जरा ते पाठचं तुझं हे बघू बोर्ड.
श्री शंकर.
थांब रे बाजू.
असं वरती होतं ना. हम्म, ते हां. मग ते चांगलं जास्त वर गेला. त्याच्या बाजूने एक चेन लावावं लागेल ना. हां, सुकू देतो, त्याच्या बाजूला डायरेक्ट चेन. पण कळलं पाहिजे ना, बाजूला पूर्ण गोल नाही फायदा लावून ना. चालेल गोल? हां, अंदाजे लावतो. सिल्वर लावू की ही लावू? सिल्वर लाव बारीक. काय झालं? पुढे पुढे जाऊ नको, इथे धक्का लागेल हाताला. पिल्लू हात मागे कसं इथे हात धक्का लागेल तुझ्या. हळू जरा आरामात.
तसंच हे पण ते मोठं होईल बघ, कमी करून. सगळं लपून जाईल ते. मोठं आहे, पाहिजे तर गाठ मारून मागे ठेव. डबल झालं का परत? अरे ते ते गणपतीतच असतं ते, मी व्हिडिओ मध्ये बघितलेलं. गणपतीतच लावा असतो हार.
वरती हम्म.
हार नंतर ना. अरे सुकायला ठेव, पाणी सुटलं त्याला फ्रीजमध्ये.
नाही झालं परत आणू हे.
अरे किती मोठे छान वाटतो ना हार? अर्धा छान वाटतो.
बोल गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
बघ जरा, बरोबर आहे.
उंदीर मामा की.
दे. त्यातला गुळ काढून घे. हं, मी दुबई हे करते.
इकडे दिवा करायचा.
तुला दोन्ही उभे. काय बोलतो?
ये पिलू ये. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः.
मम्मा, मला उद्या.
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, हो महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन शरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधुश्च सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा, करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि, श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. उंदीर मामा की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
जय.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझविण शंभो मज कोण तारी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.
खाण्यापिण्याची सोय नाही.
चलो अभी नैवेद्य बनाओ.
हात आहे बाई.
बाप्पा मोदक चांगले येऊ दे.
आपल्या मंडळाच्या गणपतीचा गेट, रौप्य महोत्सवी वर्ष पंचवीस. हा बाहेर चालू काय आतमधला लुक दाखवतो.